वाशी नगरपंचायत विषय समितीच्या सभापतीच्या निवडी बुधवारी तहसीलदार स्वप्नील ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडल्या. पाणी पुरवठ्याची धुरा उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांच्याकडे तर बांधकाम सभापतीपद श्रीकृष्ण कवडे यांच्याकडे आले. निवड प्रक्रियेसाठी नगरपंचायतीचे तीन नगरसेवक गैरहजर होते. वाशी नगरपंचायतीविषयी समितीच्या सभापतीचा कार्यकाळ सरल्यानंतर बुधवारी नवीन सभापती निवडीसाठी तहसीलदार स्वप्नील ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी मुख्याधिकारी गिरीश पंडित, नगराध्यक्ष विजया गायकवाड, उपनगराध्यक्ष सुरेश कवडे उपस्थित होते. या बैठकीत पाणीपुरवठा सभापतीपद विद्यमान उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांनी आपल्याकडे ठेवले. अर्थ व बांधकाम सभापतीपद श्रीकृष्ण कवडे, महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी स्मिता गायकवाड तर शिक्षण सभापतीपदी विरोधी पक्ष गटनेते नागनाथ नाईकवाडी यांची निवड करण्यात आली. निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.